केस मी करते, केस मी करते. अनु बघा कशी केस करते आमची. आ? मग तुझं टकलच आहे, अजून काय नीट करणार आहे तू? कुठलं टकलं? कुठं? मी करू का?
नाही टकलं.
टकलं करू. ठीक. अनुचे केस का असं करायचं? अनुचं टकलं आहे. हो का, इथं पण टकलं आहे अनुचं. <laughs> बघ आता टकलं आहे का? बघ आहे का टकलं आहे का? आता तसं नको. मग तू कर इकडे, मी आणि मी पुसते इकडे, तसं नको पुसू. धर, तू कर टकलं. टकलं करती म्हणतात, असलं टकलं करती पोरगी येडी. अहो कसं केस करती, येतंय का हिला केस करता? अगं Anvi, तसं कशाला करती? आता स्वतः करती तरी रडती पोरगी टकली. बघ कशी रडायला लागली. आता काय झालं? हम्म? हम्म. क्या बात है राजा. बघ झालं का? आता अजून काय ना काय सोडून नाही. ठीक आहे का? बापरे, पोरगी लय बेकार झाली की रे देवा. हा झालं बघ आता. झालं का? बापरे, एवढ्या ह्याच्यानी आत्ता झालं म्हटली पोरगी आगाव.